सो आता आम्ही मालदुंगा पॉईंटवर आलो आहे. हे बघा, आता इथून जायचं आहे. आता मी घोडा उतरली आहे आणि खूप छान मस्त वाटलं. माझ्या घोड्याचं नाव आहे छोटा भीम. आजच्या घोड्याचं नाव आहे छोटा भीम. कदाचित ते माझा मोबाईल घेऊ शकतात आणि कदाचित त्यांचा मोबाईल घेऊन ते स्वतः इंस्टाग्रामचा I D open करू शकतात स्वतःचं, माझा डिलीट करून. तर मला ही रिस्क नाही घ्यायची आहे. फ्रेंड्स, मी तुम्हाला फटाफट रूम टूर करते, कारण की आम्हाला पण आपण निघायचं आहे आता. तर हे बघा, इथे एक आहे मिरर दिलाय, तर इथे मेकअप वगैरे करू शकतो. आणि इकडे दिलंय तुम्हाला कपडे वगैरे ठेवायला. इथे पण आहे कप्पा आहे, ठीक आहे, इथे कप्पा दिलाय. आणि त्याच्यानंतर इथे दिलंय अजून, त्यात मी गॉगल्स ठेवत माझे, मला घालून जायचे, ठीक आहे. आणि खाली पण आहे थोडा स्पेस आहे, आपण सँडल वगैरे ठेवू शकतो. आणि त्याच्यानंतर इथे या साईडला आहे बाथरूम, तर हा बाथरूम आहे. हम्म. आणि त्याच्यानंतर आहे इकडे स्पेस, बेड, आणि इथे काही वस्तू वगैरे ठेवायला दिलेत, ठेवायला दिले असे. आणि लॅम्प छोटे छोटे हे पण आहेत. आणि त्याच्यानंतर इथे आहे टी व्ही, टी व्हीचा हा कॉर्नर. त्यानंतर इकडे विंडो, आणि इथे पण सामान वगैरे ठेवायला दिले त्यांनी, कप्पे वगैरे बघा असे, ठीक आहे. नेहमीप्रमाणे ए सी आहे. त्याच्यानंतर इथे आहे मस्त की तुम्ही असे बसून वगैरे नाश्ता चहा वगैरे घेऊ शकता. कारण की काय आपण बाहेर नाही खाऊ शकत, कारण की बाहेर माकडं वगैरे येतात, तर माकडं आले की मग आपल्याला खाऊ नाही देणार. तर हे बघा, हे आहे बाहेरचा व्ह्यू, एक नंबर असा. तर इथे मंकीज वगैरे येतात आणि बाहेर आपण मग आपण इथे बसून खाऊ शकतो. आणि हे बघा, हा आहे व्ह्यू जो मी तुम्हाला सकाळी दाखवला ना, पूर्ण इकडे माकडं असतात, येतात आता जातात, आता दिसत नाही पण थोडं नाही येतील कदाचित. काल आम्ही आलो ना तेव्हा होते माकडं. तर हा पूर्ण असा व्ह्यू दिसतो एकदम मस्त पुढे. तर हा असा मस्त रूम टू, आणि इकडे पण जागा आहे, स्पेस आहे बघा, त्या साईडला पण स्पेस आहे. आणि वरती तर पूर्ण माकडं असतात, वरती पण टॅरेस आहे, पण तिथे माकडं वगैरे असतात, ठीक आहे. तर असा हा रूम टूर आहे, पूर्ण मस्त समोर एकदम सकाळी एकदम सुंदर वाटलं होतं एकदम. तर या मग. तर मस्त आहे आणि छान आहे. आणि एकदम माथेरान स्टेशनच्या एकदम जवळ, म्हणजे माथेरान इथे खाली उतरलं की माथेरान आणि हे एकदम जवळ. छान वाटलं हे रूम आणि वन डेसाठी एकदम बेस्ट आहे. तर आता आम्हाला जायचं आहे बाहेर, तर बाहेर आता पहिला ब्रेकफास्ट करायचं आहे. तर आपल्या रूमवर पण ब्रेकफास्ट येतो, पण मी फक्त चहा मागवली होती. तर बाकी प्रॉपर ब्रेकफास्ट मी खाली जाऊन करेल आणि मग पूर्ण थोडं फिरू आज पण थोडा वेळ, थोडा टाईम, आणि नंतर मग आपण घरी जाऊया. तर चला, बाय बाय फ्रेंड्स. आता आम्ही आलो आज नाश्ता करायला, फक्त वडापाव आणि चहा मला.
बेटा. हे द्या, मी आणतो सांगतो. हां.
हो, आता आम्ही मस्त वडापाव मागवला आहे आणि मस्त चहा.
गरम गरम सकाळचा. आता साहेबांनी मागवली मिसळ, सकाळ सकाळी मस्त मिसळ. सो फ्रेंड्स, एल आर उपगृहामध्ये आमचा मस्त ब्रेकफास्ट झाला आहे आणि असं गरम अजिबात होत नाहीये. तर आता मुंबईमध्ये सगळं नक्की गरम झालं असतं, इथे एकदम थंड वाटते वातावरण आणि भारी वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय फिरताना? सो आता खूप सारे प्लॅन आहेत,
असं वाटतं की मुंबईला परत जाऊ नये, इथंच.
मस्त वाटतं, रिलॅक्स वाटतं एकदम.
हम्म.
क्लायमेट पण कळ असं माझ्या एकदम मस्त घोडे बिडे. काल तर आम्ही घोडे बसलो, पण आज पण प्लॅन आहे, बघूया चला. आता इथे दोन तीन स्पॉट आहेत, ते जरा फिरायचे आहेत आणि शॉपिंग पण काल थोडीफार केली नाही, अजून बाकी आहे थोडीफार शॉपिंग, तर बघूया चला. राम मंदिर आहे आपलं, तर जय श्री राम. तर आपण जाऊया चला, मंदिराच्या पाया पण पडून घेऊया. ते मंदिर आहे, मला कधी पण उजव्या साईडने जावं माणसांना, उजव्या साईडने कधी पण जावं. तर मी अशी उजव्या साईडने जाते. असं मंदिर आहे, मी आधी पाया पडून घेते. ओके, सो हे श्री राम मंदिर आहे, मस्त. खूप असं सुंदर असं वातावरण आहे बघा ना बाहेर, असं सुंदर. इथे गार्डन पण आहे. हा नवरोजी लॉर्ड गार्डन आहे, तर हा पण एक स्पॉट आहे, आपण बघून घेऊया. आम्ही काल येणार होतो पण काल मग थकलो पण होतो, तर म्हटलं आज आपण मस्त आरामात बघूया हा स्पॉट. माहिती आहे माझं हे लुक कसं वाटतंय आज? आपण पोहोचलेलो आहोत आणि आता खाली बघूया. I think इथे गेम बीम पण आहेत खाली, चला या. तर इथे गेम्स वगैरे पण आहेत आणि हा स्पॉट पण आहे बघा, दिसतंय. खूप सारे गेम वगैरे खेळतात लोक. आणि हा असा बॅक ला इकडे इथे फोटोज वगैरे काढायला.
Thanks.
सो फ्रेंड्स, आता मी परत घोड्यावर बसते. फक्त मिस्टर नाही बसत आहे, प्रमोद नाही बसत आहे, मी बसते.
नाही नाही, बघा, घोड्यावरून चालले एक इथं बघ, घोड्यावरून चालले.
दोन हातात दोन बेल्ट बघा, दोन हातात दोन.
दोन हातात असे
फोटो याला टच करायचं, पाय आहेत ना इथं टच करायचं.
त्याने काय होतं
हा, एक ड्रॉइंग आणि एक छोटा घेऊन
बघ कशी बडबडते ती, अर्धी घाबरते.
सूर्य आहे दुसरीकडे, तो विचित्र आहे तो आहे ना,
म्हणजे तो हे आहे का,
चंचल नाही, थांबतच नाही तो.
हा उभा
घोड्यावाला बसू नाही कस्टमर एकदा बा.
बघा ती एकटी चालवते.
सो आता आम्ही मालदुंगा पॉईंटवर आलोय. हे बघा, आता इथून जायचंय.
हम्म.
आता मी घोडा उतरली आहे आणि खूप छान मस्त वाटलं. माझ्या घोड्याचं नाव आहे छोटा भीम. आजच्या घोड्याचं नाव आहे छोटा भीम. <laughs> कालचा होता माझा तात्या होता, ता तात्या आहे पण मी तत्या तत्या करते त्याला, आवडीन तत्या. आणि आजचा होता माझा छोटा भीम. तर मजा आली है ना.
हम्म.
आणि माझे मस्त की कालचे ज्या व्हिडिओ नाही घेता आले मला, तर आज
कारण कालचा घोडा थोडा आवली होता.
हां, आणि काल ना थोडी संध्याकाळी ना आम्ही थोडं लेटच आम्ही ॲक्च्युली राईड स्टार्ट केली ना, त्यामुळे थोडंसं घाई झाली. बट आज आम्ही आरामात करतोय ना, मस्त वाटलं एकदम.
हम्म. हम्म.
आणि फोटोशूट पण केले, तर माझ्या इंस्टाग्राम I D पण जाऊन बघा, आमचे फोटोशूट पण केले त्याच्यामध्ये है ना.
हम्म.
चला आपण बघूया आता. तर आता हा रोड आहे, आता मागून आम्ही आलो आहे, पूर्ण जंगलचा रोड आहे.
ते इथं मी काढतो.
हां, सो पूर्ण असं जंगल आतमध्ये. तर खरंच जर तुम्हाला ना माथेरानला यायचं टाईम काढून या, मग सगळे तुमचे पॉईंट होऊन जातील है ना.
हम्म.
कालचे तर भरपूर झाले पॉईंट आणि आजचे पण कंप्लीट करून घेऊया आपण सगळे पॉईंट. मला वाटतं दुपारी दोन अडीचपर्यंत होऊन जाते आपले सगळे पॉईंट. त्याच्यानंतर मग थोडं जंगल आहे, असं वाटतं इथेच काहीतरी डबा घेऊन खायला बसायला पाहिजे.
बघा चारी बाजूला जंगलच आहे. बघा.
हमारे यहाँ ऐसा ही होता है।
पाहिजे होतं ते आलं.
विनोद भाई, लय वाचलो ना मी.
आता आलं.
लात मारली ना गोट्याने.
आत्ता जास्त नाही आहे, एवढी असायला पाहिजे.
नाही, आहे बऱ्यापैकी आहे तसं.
मस्त की रस सरबत,
ते
आता पुढच्या आठवड्यातून चालू होईल ना?
क्लायमेट एकदम सुंदर वाटतं एकदम ना, मस्त वाटतं एकदम.
त्यानंतर परत मग तीन चार महिने कमी.
वाव. हा
ते सांगत गेलं ना, माहिती आवाज म्हणतो.
<laughs> सबस्क्राईब करा Sheela's good life.
ते अं, न- किती आले माझे?
एक मिनिट थांबा. पॉईंटला आहे, पॉईंटला आहे, मंकी पॉईंट. मग खेचून धरला ना तो घोडा चालणार नाही, थांबणार. थांबले.
हे मंकी पॉइंट आहे आणि इकडून जायचं. आता ही चालली आहे.
घोडेस्वारी आहे मी,
थोडं थोडं जमतं हिला घोडे चालवायला. मी हिला आता एक घोड हा मी हिला एक घोडा घेऊन देतो.
फुल ट्रेन होल आज मी. फ्रेंड्स, आता आम्ही आहोत मंकी पॉईंटवरती. तर इथे मला बघूया आता मंकीज मंकीज पॉईंट म्हटलं मग मंकीच आठवतात सगळे. तर ॲक्च्युली पूर्ण माथेरानला मंकी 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 मंकी. तर इकडं मंकी कुठे?
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
अरे हां, मोठे मोठे आहेत यार.
आणि हे वेगळे आहेत हा.
हां, मला जर मोबाईल जास्त मी शूट नाही करणार, काही मोबाईल हातामध्ये आहेत. तर कदाचित ते मा-, कदाचित ते माझा मोबाईल घेऊ शकतात आणि कदाचित त्यांचा मोबाईल घेऊन ते स्वतः इंस्टाग्रामचा I D open करू शकतात स्वतःचं,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
माझा डिलीट करून. तर मला ही रिस्क नाही घ्यायची आहे, कारण की आजकाल इंस्टाग्राम आणि यूट्यूब जमाना आहे, त्यांना वाटते आपण पण ब्लॉगर बनावं. सो कदाचित ते माझा मोबाईल घेऊ शकतात. तर मी मोबाईल जास्त घेत नाही, पण मी डायरेक्ट पॉईंटवर जाऊन आता तुम्हाला दाखवते. Okay, bye. So wow, म्हणजे मस्त आहे हा व्ह्यू, एकदम भारी वाटतं ना,
ते लोक बघ तिकडे पण आहेत.
कडक. हम्म. जो ह्याच्यामध्ये असं म्हणजे सकाळची वेळ असेल आणि हे एकदम वेगळंच होईल ना, हे पावसात वगैरे असं किंवा धुक्यामध्ये वगैरे तो पण दिसत
हे सनसेट व्हॅली पण इकडेच आहे का? हा, एकच दिस.
मस्त. आम्ही बसलोय हा, कसं वाटतंय मस्त. मला हा हा म्हणजे हा व्ह्यू खूप आवडला. तुम्हाला मंकी पॉईंट मस्त वाटते, एकदम रिलॅक्स वाटतं आणि बसले बघा असं मस्त. आणि बघा आकाश एकदम वाव, क्लायमेट. असं पाऊस पडणार पण हवा बघा. आणि इथून आता आम्ही चहा आणि चहा आणि अं, हे अं, बघू काहीतरी खाऊ काहीतरी.
हळू नाही, ते हलतंय. खाली नाही, डायरेक्ट वर.
<laughs> तर इथून आम्ही मस्त चहा आणि काहीतरी खायला घेतोय. मस्त खाऊन पिऊन जाऊ मस्त आहे की.
अरे यांचं आहे ना हे काम बरोबर नाही बघ, कसे बांबू निघालेत बघ.
कसं वाटतंय?
सुकून.
मला हा आवडला पॉईंट खूप मस्त ना. बघा आपण तिकडे टाइम वेस्ट नाही केला
अजून एक पुढे तो बघ, तो पण चांगला पॉइंट आहे, तो तिथून दिसतोय बघ तिकडे.
ना. काकाने मस्तपैकी चहा आणि वेफर आणून दिले एकदम भारी असं. सो आता आम्ही आलो आहोत हार्ट पॉईंटवरती आणि हा एकदम असं खाली आहे, थोडं उतार आहे, जरा हळू चालायला पाहिजे कारण की माझे थोडे शूज आहेत ना, स्पोर्ट्स शूज नाही आहेत. इकडून चाल, हळू गेले तर पकडायचं है ना, असं बाश.
क्या बनाओ सर? चाय, कॉफी, मॅगी, कांदा भजी, वडापाव है, लिंबू सोडा है, लिंबू सरबत है.
सांगतो.
सांगतो पण आता आलो ना. सो इकडे तुम्हाला फूड वगैरे पण आहे, म्हणजे फूड तर सर्वीकडेच आहे, तुम्ही काही उपाशी राहणार नाही, तर पैसे पाहिजे हातामध्ये बस.
तुला तू प्यायला हे घे तुझं ज्यूस दे.
हे बघा हा हार्ट पॉईंट तिकडे आहे.
हा पूर्ण असं हार्ट पॉईंट आहे. वा, इथे हे पण आहेत, छोटे पाखरं आहेत. तसे पाणी पण दिसते पुढे. सो आता हार्ट पॉईंट वरती आम्ही भजी सांगली सांगितली तर भजी. हा व्ह्यू असा दिसतोय पूर्ण. किती झाले
पन्नास.
भजी?
आठ पॉईंट स्पेशल भजी.
हार्ट पॉईंट स्पेशल भजी किती छान वाटते तो. वाव.
अजून काय नाही होतो.
हम्म तिखट नको त्याला.
दुकान मला माहिती काय या बनवू का शेफ? पण आता दोन प्लेट.
सो फ्रेंड्स, आता आम्ही ट्रेनमध्ये आहोत. ट्रेन आहे अशी आणि आता माथेरान स्टेशनला आहोत. इथून सुटेल बरोबर एक दहा मिनिटांनी सुटेल, म्हणजे पाचची आहे तर इथून पाच वाजता मे बी सुटेल. सो फायनल ट्रेन निघाली आहे.
तर फ्रेंड्स, मला माथेरानचा पूर्ण माझा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट व्हिडिओला आपण लवकर भेटूया. तोपर्यंत बाय बाय.